यात्रेचा आज दिखावा आणि
हो, दरवर्षी प्रमाणे याही वर्षी आम्ही गौरी गणपतीचा सण साजरा केलेला आहे. त्यामध्ये पहिल्यांदा गणपतीचा हा सण येतो. गणपतीचा हा सण फार मोठ्या उत्साहाने साजरा करून त्याबरोबर 2 दिवसाला गौरी आवाहन देऊन गौरीचं पण आम्ही वेगवेगळे देखावे दरवर्षी करतो. ह्यावर्षी विशेष म्हणजे अमरनाथ, पवित्र अमरनाथ गुफा यात्रेचा हा देखावा आम्ही सर्व आमच्या कौठावासियांना दाखवण्यासाठी केलेला आहे. कारण आमचे सर जाऊन आलेले होते अमरनाथ यात्रेसाठी जून जुलैमध्ये. मग त्यांनी तिथून पाहून आल्याच्यानंतर हुबेहूब तसा देखावा इथं तयार केला आणि तो आम्ही मुलांनी आणि आम्ही दोघांनी मिळून हा तयार केलेला आहे. यासाठी आम्हाला मेहनत घ्यावी लागली, पण अशी मेहनत जास्त नाही की जे मिळेल त्या साहित्यापासून आम्ही ही देखावा तयार केलेला आहे.
ओके. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या घरी आम्ही गणपतीची स्थापना केलेली आहे आणि गणपतीचा पण अतिशय चांगल्या प्रकारे देखावा आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे, त्या ठिकाणी मांडलेला आहे. त्यानंतर महालक्ष्मी यांचाही देखावा आम्ही दरवर्षी वेगळे वेगळे देखावे सादर करत असतो. मागच्या वर्षी आम्ही पवित्र अशा गंगासागर यांचा आम्ही देखावा हुबेहूब असा सादर केला होता. आमच्या याच परिसरामधून खूप लोकांनी तो देखावा बघून आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि यावर्षी मी जून जुलै महिन्यामध्ये मी अमरनाथ यात्रा पूर्ण केलेली आहे आणि अमरनाथ यात्रेचा या ठिकाणी संकल्प केला की मी आणि माझ्या पत्नीने एवढी मोठी दुर्गम, खूप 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 कष्टाची, खूप अतिशय पहाडावरील ज्या ठिकाणी ऑक्सिजनही कमी असतं, श्वास घ्यायलासुद्धा त्रास होत असतो, या ठिकाणची अमरनाथ यात्रा आम्ही पूर्ण केली अतिशय आनंदाने. भोलेबाबा आमच्यासोबत होते आणि तो देखावा साजरा करावा, देखावा करावा असं माझी आणि माझ्या पत्नीची अशी दृढ इच्छा होती. त्यामुळे या ठिकाणी मी अमरनाथ यात्रेचा देखावा अतिशय चांगल्या प्रकारे सादर केला आहे. थोडक्यात मी सांगायचं म्हणजे अमरनाथ यात्रेची आख्यायिका अशी आहे की भोलेबाबा महादेवांना पार्वतींनी प्रश्न केला की मला अमरनाथची यात्रा, अमर व्हायचं आहे आणि अमरकथा ऐकायची आहे. अमरकथा ही ऐकणे म्हणजे कोणालाच न ऐकता फक्त पार्वतीला ऐकायची होती. महादेवांनी ती सुरुवात केली, जे म्हणजे अतिशय दुर्गम अशी गुफा म्हणजेच अमरनाथ गुफा. त्या जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे बालटालचा मार्ग आणि दुसरा मार्ग म्हणजे पहलगामचा मार्ग. पहलगामपासून आपण एक 14 किलोमीटरवर आपण गाडीने जाऊ शकतो, ते म्हणजेच चंदनवाडीपर्यंत. या ठिकाणी महादेवांनी आपल्या डोक्यावरील चंद्र या ठिकाणी त्यांनी सोडलेला आहे. तिथून पुढं म्हणजे अतिशय कठीण यात्रा सुरुवात होते. पाण्या पावसात, थंडीत, बर्फ या ठिकाणी सगळ्या पार करत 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 आपण पुढं जात असतो. तिथून पुढे गेलो म्हणजे शेषनाग झील आहे. अक्षय आख्यायिका या ठिकाणी महादेवाने आपल्या गळ्यातील शेषनाग या ठिकाणी सोडलेला आहे आणि या ठिकाणी आजही तो शेषनाग असतो आणि आपल्या भक्ताची मनोकामना पूर्ण करत असतो. अशा दुर्गम भागातून पुढं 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 जात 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 आपण जातो ते म्हणजेच पंचतंत्री पंचतरणी या ठिकाणी. या ठिकाणापर्यंत विमानाने याने जात असतो आपण. तिथून पुढं आहे ते म्हणजे अमरनाथ, पवित्र अशी अमरनाथ गुफा. याच ठिकाणी शंभू महादेवाने आपली पत्नी पार्वती यांना अमरकथा सांगितलेली आहे. आणि ती अमरकथा त्यांची पत्नी झोपी गेली होती तर ऐकली कबुतराने आणि आजही साक्षात ते दोन कबूतर त्या ठिकाणी आहेत. मी ते बघितलेले आहेत. आणि ती अमर गुफा, शिवलिंग आणि ते कबूतर बघून माझ्या आयुष्याचं सार्थक झालं. खूप असे डोळ्याचं पारणं फिटलं. इतके सुंदर सुंदर अशी ही अमरनाथ यात्रा आहे आणि प्रत्येकाने ही अमरनाथ यात्रेचा अनुभव घ्यावा असं मला तर वाटतं. ही यात्रा बघून आयुष्य सगळे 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 तीर्थ या ठिकाणी आपल्याला जमलेले आहेत. हे आम्ही या देखाव्यामधून या ठिकाणी माझ्या जनतेला, माझ्या सगळ्यांना मी दाखवून दिलेले आहे. आणि परतीचा मार्ग म्हणजेच बालटालचा मार्ग अतिशय दऱ्या खोऱ्या उंच या ठिकाणी आम्ही येऊन ते अमरनाथ यात्रा पूर्ण केली, बालटालला आम्ही परत आलेलो आहोत. असा.